प्राणी संग्रहालय, STP plant तसंच उड्डाणपूल आणि शहरातील इतर महत्त्वाच्या प्रकल्पासंदर्भात मुख्यमंत्री सचिवालयातील मुख्य आर्थिक सल्लागार प्रवीणसिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक नुकतीच पार पडली. सोलापूर महानगरपालिकेच्या महात्मा गांधी प्राणी संग्रहालय, शहरातील उड्डाणपूल आणि STP plant प्रकल्पांच्या अंमलबजावणीसाठी आणि सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं मीटिंग हॉल इथं मुख्यमंत्री सचिवालयातील मुख्य आर्थिक सल्लागार प्रवीणसिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीत भुयारी गटार योजना, अमृत आणि नगरोत्थान योजना, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प, देगाव टर्शरी ट्रीटमेंट प्लांट प्रकल्प तसंच महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाचा विकास आराखडा आणि उड्डाणपूल प्रकल्प यावर सविस्तर चर्चा झाली. अमृत आणि नगरोत्थान योजनांची प्रगती, शहरातील भुयारी गटार योजना, अमृत योजना आणि राज्यस्तरीय नगरोत्थान योजनेतील कामांची सद्यस्थिती आणि प्रगतीचा आढावा घेण्यात आला. अडचणींचं निराकरण आणि तात्काळ कामं पूर्ण करण्यासाठी योग्य उपाययोजना करण्याचे निर्देश प्रवीणसिंह परदेशी यांनी दिले. देगाव STP आणि NTPC सहकार्य. देगाव येथील सांडपाणी प्रक्रिया केंद्रात टर्शरी ट्रीटमेंट प्लांट उभारून प्रक्रिया केलेलं सांडपाणी NTPCला देण्याची योजना संदर्भात चर्चा झाली. या उपक्रमांतर्गत NTPC मार्फत मनपाला 72 MLD क्षमतेची पाईपलाईन पिण्याच्या पाण्यासाठी उपलब्ध करून देण्याची योजना असून यामुळे शहरातील जलसंपत्ती व्यवस्थापन अधिक प्रभावी होणार आहे. महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाचा विकास. महात्मा गांधी प्राणी संग्रहालयासाठी 2025 ते 2030 पर्यंतचा 5 वर्षांचा DPR तयार करण्यात आला असून फेजवाईज कामं हाती घेण्यात येणार आहेत. या प्रकल्पासाठी NTPCकडून CSR fund आणि DPC मार्फत काही निधी उपलब्ध झाला आहे. उर्वरित निधी अन्य स्रोतातून मिळवण्याबाबतही चर्चा झाली. उड्डाणपूल प्रकल्पावर चर्चा करण्यात आली. प्रस्ताव सादर करून शासनाशी समन्वय साधण्याच्या सूचना देण्यात आल्या. बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख, अमोलसिंग भोसले, उपसंचालक नगररचना विभाग मनीष भिष्णूरकर, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे M Harish, national हायवेचे प्रकल्प संचालक जबादे, प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता सतीश एकबोटे, तपन डंके, रामचंद्र पेंटर, संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते.